नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आलेले आहे आपले जुने मित्र विश्वनाथ भोसले, वावोशी फाट्यावरून आलेले, खालापूर तालुका आणि रायगड जिल्ह्यामधनं. ते पण खूप बॉडी बिल्डिंगचं काम करतात. काय काय झालेलं आहे मित्र, सांगा तुम्ही आता.
मी अ, वावशीचा आहे आणि मी बॉडी बिल्डिंग या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. मुलांना प्रशिक्षण देणं, अ, स्पोर्ट्समध्ये अ, त्यांना खेळायला अ, लावणं आणि मी स्वतः बॉडी बिल्डर आहे. मी महाराष्ट्र गोल्ड मेडलिस्ट आहे, नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे आणि रायगड जिल्हा चॅम्पियन ऑफ the champion आहे दोन हजार अठराचा आणि मी अ, ह्याच क्षेत्रामध्ये आता काम करत आहे. नमस्कार.
धन्यवाद भोसले साहेब, धन्यवाद. आज भोसले साहेबांबरोबर आपण स्विमिंगचा आनंद घेणार आहे. तर चला मित्रांनो, आपण स्विमिंग करू. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे बॉडी बिल्डर विश्वनाथ भोसले, वावोशी फाटा, खोपोली येथून आलेले आहे, जिल्हा रायगड, तालुका खालापूर. बघा भोसलेंची बॉडी खूपच सुपर. रायगड श्री झालेले आहे भोसले. वा वावोशी फाट्याची जान, आन बान शान विश्वनाथ भोसले आज आपल्या खंबाळ्या तळ्यावरती स्विमिंगचा आनंद घेत आहे. दाखव ना बॉडी आता. <laughs> शाबाश, वेल डन, शाबाश शाबाश शाबाश.